Hello guys, I am Supriya and once again welcome to our Sindhu Properties YouTube channel. तुम्हाला तर माहिती आहे की मी देवगडमध्ये आमच्या कोकणातल्या खूप सुंदर अशा प्रॉपर्टीज तुमच्यासमोर आणत असते आणि आज मी ज्या ठिकाणी आले आमच्या देवगडमध्ये प्रॉपर गावाचं फील देणारं ठिकाण. तुम्ही माझ्या आजूबाजूला पाहू शकता, खूप जास्त इथे वारं आहे. आता मी संध्याकाळची आले इथे, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या इथे लोकेशन इतकं सुंदर दिसतंय, छान बंगलोज दिसतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आज जी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवते ती अगदी रोड लगत आहे. मी ऑफकोर्स तुम्हाला अगदी रोड टच असल्यामुळे मी रोडवरनं सुद्धा एक तुम्हाला व्ह्यू दाखवेन. तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या बाजूला आपल्याला रोड दिसतो. ओके, तुम्ही पाहू शकता अगदी आपल्या प्लॉटच्या बाजूला आपल्याला रोड दिसतो आणि आत्ताच इथून बस गेली आहे. त्याच्यामुळे मला ॲक्च्युली मला आधी हे माहिती होतं की ते मोठ्या मोठ्या गाडी येत जात असतात, because इथं आपल्याला बंगलो दिसतात. माझ्या पाठी तुम्हाला बंगलोज दिसत असतील, छान अशी घरं झालेली आहेत इथे. जर आपण अपोजिट साईडला बघितलं आपल्याला चिरेखाणी पाहायला मिळतात. सो इथे मोठ्या गाड्या येत जात असतात, पण मला हे माहिती नव्हतं की या ठिकाणी बसेस पण येतात मोठ्या प्रमाणात. सो आताच एक बस पास झाली तेव्हा मला कळलं की इथे छान अशी इथून पुढे सुद्धा खूप जास्त घरं आहेत, राहती वस्ती आहे. आणि देवगड म्हटल्याच्या नंतर तुम्हाला माहिती की एक गावाचं आणि एक निसर्गाचं उत्तम फील देणारं ठिकाण आहे आमचं देवगड. अशा ठिकाणी लाईट कनेक्शन, रोड लगत आणि आजूबाजूला वाडी वस्ती, अशा ठिकाणी तर आपल्याला प्लॉट मिळणं हे खूप जास्त कठीण. सो तुमचं जर तुम्हाला सेकंड होम तुम्हाला जर आमच्या देवगडमध्ये हवं असेल, या सुंदरशा ठिकाणी एक गावाचा आणि एक उत्तम फील देणाऱ्या ठिकाणी हवं असेल, या ठिकाणचे जे रेट आहेत आमच्या देवगडमध्ये, व्हेरी फ्रँक, आमच्या देवगडमधली जी इन्व्हेस्टमेंट करणारे जे इन्व्हेस्टर आहेत या ठिकाणी खूप जास्ती पसंतीने इन्व्हेस्ट करतात. सो इथे प्लॉट एकतर मिळणं कठीण असतं, असे क्लिअर आणि रोड लगत आणि सगळ्या सोयीसुविधांनी असे समृद्ध, आणि त्यात जर असे आपल्याला प्लॉट मिळाले तर कमीत कमी आपल्याला 1 लाख रुपये प्रति गुंठ्याच्या वरती पाहायला मिळतात. सो मी आत्ता जो तुम्हाला प्लॉट दाखवते हा आहे 40 गुंठेचा, म्हणजेच 1 एकरचा, आणि हा प्लॉट आम्ही फक्त आणि फक्त तुमच्यासमोर 85,000 रुपये प्रति गुंठेमध्ये घेऊन येतोय, ज्याला की मी म्हटल्याप्रमाणे रोड एक्सेस म्हणजे मोठा रोड आहे, अगदी लगत आहे. इथे माझ्या पाठी तुम्हाला बंगलोज पाहायला मिळतात, इथे आजूबाजूला तुम्हाला लाईट कनेक्शन पाहायला मिळतंय. इथे जर तुम्ही बोरवेल किंवा विहीर केलात तर 100% अतिशय मुबलक प्रमाणात इथे तुम्हाला पाणी मिळणार. आणि म्हटल्याप्रमाणे 40 गुंठेचा असल्यामुळे तुम्हाला इथे तुमचा बंगलोज करायचं असेल, किंवा मी अजून एक गोष्ट म्हटली की इथे मोठ्या प्रमाणात चिरेखाणी किंवा असे बरेच उद्योग असतात. सो इथे जर तुम्हाला त्या पर्पजने इन्व्हेस्टमेंट करायची असेल तरीसुद्धा हा उत्तम आहे. जर तुम्हाला बंगलोज किंवा तुमच्या घरातले एक सेकंड होम, एक छान बाग असं जर तुम्हाला करायचं असेल तरीसुद्धा इथे तुम्हाला आजूबाजूला बागायती क्षेत्र पाहायला मिळतं, जिथे की आंबा आमच्या देवगडचे जे वैशिष्ट्य आहे ते आंबा आहे. आणि इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात आपल्या अगदी बॅक साईडला आंब्याच्या बागा दिसतात. मी म्हटल्याप्रमाणे इथून बाजारपेठ, इथून बस स्टॉप आणि सगळ्याच गोष्टी अगदी अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती आहेत खरं सांगितलं तर. आणि अशा ठिकाणी म्हणजे अगदी शहराचं आणि गावाचं उत्तम फील, इथून तुम्हाला सगळ्या सोयीसुविधा अगदी हाकेच्या अंतरावरती आहेत. तर तुम्हाला मोठा आणि सुंदरसा प्लॉट दाखवला जो की 40 गुंठेचा आहे, म्हणजेच 1 एकरचा आहे. मी म्हटल्याप्रमाणे की तो रोड लगत आहे, मी आता रस्त्यावरतीच आहे, हाच तो रोड आहे. इथून बसेससुद्धा मोठ्या प्रमाणात येत जात असतात. आणि मी आता संध्याकाळच्या वेळी आले त्याच्यामुळे इथं आपल्याला वर्दळ थोडी कमी पाहायला मिळते. पण इथं जे लोकेशन आहे अतिशय सुंदर आहे. इथे खूप जास्ती शांत आणि खूप जास्ती सुंदर असं वाटतं, आल्याच्यानंतर खूप जास्ती फ्रेश फील होतं. मी म्हटलं की या प्लॉटच्या अगदी आजूबाजूला इथे बंगलोज आहेत, तुम्ही पाहू शकता. इथे आपल्याला लाईट कनेक्शन दिसतं, सपाट प्लॉट आहे, इथे तुम्हाला फार डेव्हलपमेंट करायची गरज नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे तुम्ही तुमचं सेकंड होम किंवा तुमच्या स्वप्नातले कोकणातले एक सुंदर छान असं फुलदार घर, एक बाग, असं सुंदर तुम्हाला जे काही आहे तुमच्या माइंडमध्ये तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी सगळ्यात इम्पॉर्टंट हे रिझन आहे की या ठिकाणी जे रेट आहेत हे खूप जास्ती असतात आणि हा प्लॉट आम्ही फक्त आणि फक्त तुमच्यासमोर 85,000 रुपये प्रति गुंठेमध्ये घेऊन येतो आहे. इथे बऱ्याच पर्पजसाठी लोक इन्व्हेस्टमेंट करतात. आमच्या देवगडमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी इन्व्हेस्टर्स जे येतात त्यांची पसंती आमच्या देवगडसाठी फार वाढत चालली आहे, कारण गेल्या काही वर्षामध्ये इथले जे रेट आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढतात. तुम्ही ते काही नाही केलात, फक्त हा प्लॉट तुम्ही घेऊन ठेवलात आणि तुम्ही 2 वर्षांनी पाहिलात तर ह्याची किंमत डबल झालेली आपल्याला पाहायला मिळते. थोडक्यात सांगायचं तर या ठिकाणी सध्या जे चालू रेट आहेत तेच आहे जवळजवळ 1 लाखभर रुपये प्रति गुंठा किंवा त्याच्याहीपेक्षा जास्त. कारण तुम्हाला तर माहिती आहे असा रोड लगत बऱ्याच ठिकाणी आपल्याला कमी रेटमध्ये प्लॉट्स अवेलेबल होतात, बट त्या ठिकाणी आपल्याला रोड लगत किंवा असे रोड एक्सेस किंवा असे क्लिअर प्लॉट पाहायला नाही मिळत. ज्या ठिकाणी लाईट कनेक्शन असेल आणि बऱ्याच गोष्टी असतील असं नाही पाहायला मिळत. आपल्याला खूप आत जाऊन कुठेतरी एक प्लॉट घ्यावा लागतो आणि त्या ठिकाणी आपल्याला कमी प्राईसमध्ये मिळतात. सो अशा ठिकाणी असा सुंदर प्लॉट मिळणं म्हणजे ॲक्च्युली हा जर प्लॉट तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लवकरात लवकर मी खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मी आता जर तुम्हाला प्लॉट दाखवला तर हा आहे ॲग्रिकल्चर प्लॉट आणि या ठिकाणी जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, तुम्हाला जर एक हे जर तुमच्या मनात असेल की आपल्याकडे शेतकरी दाखला नाही आहे तर आपण ॲग्रिकल्चर प्लॉट कसा खरेदी करणार, तर हे तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, because आम्ही Sindhu Properties तुम्हाला शेतकरी दाखला काढून देऊ शकतो. आणि ऑफकोर्स आमच्या कोकणात तुमचं स्वागत आहे. सो इथे जर तुम्ही इन्व्हेस्ट करणार असाल तर आम्ही अगदी तुमच्या प्लॉटच्या सेल डीलपासून ते सातबारा तुमच्या नावावरती होईपर्यंत तुम्हाला जी काही हेल्प लागेल ती आम्ही सगळी करू. सो असा हा सुंदर जो की देवगडमध्ये आहे. देवगडमध्ये मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की देवगडचा हापूस आंबा हा खूप जास्ती प्रसिद्ध आहे आणि हे जे ठिकाण आहे इथे हापूस आंबा हा खूप छान बनतो. खूप कमी ठिकाण आहेत देवगडमध्ये सुद्धा की जिथे हापूस आंब्याची एक टेस्ट, एक अरोमा खूप सुंदर बनतो आणि ज्याला रेट्स खूप छान असतात. सो अशा ठिकाणी हा मी तुम्हाला 40 गुंठेचा म्हणजे 1 एकरचा प्लॉट दाखवते. अतिशय सुंदर ठिकाण आहे, रोड लगत आहे, पुन्हा पुन्हा सांगते, लाईट एक्सेस आहे. या ठिकाणी आपल्याला बंगलोज वगैरे पाहायला मिळतात आपल्या आजूबाजूला, गजबजलेल्या ठिकाणी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून बसेस येत जात असतात. इथून जर तुम्हाला बाहेर जायचं असेल तर तुमचं स्वतःचं व्हेकल नसेल तर तुम्हाला इथे बऱ्याच गोष्टी इथे तुम्हाला अवेलेबल होऊ शकतात, जसं की ऑटो असेल, बसेस असतील. अशा ठिकाणी फक्त आणि फक्त 85,000 प्रति गुंठा आपल्याला रेट मिळणं हे म्हणजे तुमच्या नशिबात असेल तर हा प्लॉट तुम्हाला मिळेल. सो हा आमच्याकडे एकच प्लॉट आहे आणि तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.